नमस्कार सर्वांना, Jayshree Raj Channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी डुबुक वड्याची भाजी. त्याकरिता मी इथं बेसन घेतलं, भाजी बनवण्यासाठी आलं लसणाचा पेस्ट घेतला, कोथिंबीर घेतली, दोन कांदे कापून घेतले आणि वाटण आहे हे खोबरं, कांदा आणि खसखस आणि काळा फुलाचं वाटण केलेलं आहे. इथं मी मसाले घेतलेले आहे, धनिया पावडर, काळा मसाला, हळद, लाल तिखट. पहिलं आपण बेसनाचा घोल करून घेऊ. इथं मी मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडं मीठ, थोडी हळद, जिरे, थोडा हिंग, बेकिंग पावडर, ओवा, अद्रक लसूणचं पेस्ट, थोडी कोथिंबीर, थोडं लाल तिखट. आता याच्यामध्ये पाणी टाकूया आपण. याचं घोल बनवता, जास्त पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचं, याप्रमाणे बनवायचं. डुबुक वड्याची भाजी खूप छान होते. मी काळ्या मसाल्यात करणार आहे. आता आपण गॅस ऑन करूया. त्याच्यावरती कढई ठेवू. कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकूत आपण. थोडा जिरा, जिरा आपला चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकू. आता आपण कांदा टाकू. चांगलं परतून घेऊ याला. लालसर होईपर्यंत परतायचं. थोडं मीठ, मीठ टाकल्यानं कांदा लवकर लाल होतो, भाजायला मदत होती. आता हे जे आपण मसाले घेतलेले आहेत ना, ते याच्यामध्ये टाकूता आणि याला चांगलं परतू. वाटण टाकायचं, त्याला पण चांगलं परतायचं. बघू शकता मसाले आपले भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं याला आणि छान वास यायला बघा मसाल्यांचा, खूप छान वास यायला. बघा मसाल्यांना तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं, गरजेनुसार पाणी टाकायचं. परत याला असं मस्त ढवळून घ्यायचं. याच्यावर प्लेट ठेवायची. आता आपण प्लेट काढूया. बघा उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा. आता याच्यामध्ये डुबुक वडे सोडायचे. सर्व डुबुक वडे असे सोडून घ्यायचे. बघू शकता सगळे डुबुक वडे सोडणं झालेले आहेत. आता याला पाच मिनिटं शिजू द्यायचं. त्याच्यावरती आता प्लेट ठेवायची. प्लेट काढायची आता आणि याच्यावरती अशी कोथिंबीर टाकायची. असं परतून घ्यायचं. बघा डुबुक वड्याची भाजी आपली झालेली आहे.
बघू शकता, खूप छान झालेली आहे भाजी. किती छान झालेली आहे डुबुक वड्याची भाजी. मस्त लागते ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत, कशासोबत बी खाऊ शकते.